रमेश देवर्षी यांच्या सत्कार आपल्या मुख्तार सिंग यांनी करावा.
चला, बोला. हा, तुम्ही बोला. नाही, तुम्ही बोला. मी सारखं बोलतोय.
माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर गेले 5 वर्ष, 5, 7, 8 वर्ष झाली की आम्ही एकत्रित अनेक कामाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आलो. तर माझे संतोष गौडा पाटील, त्याचबरोबर संजय तेली, त्याचबरोबर बसवराजजी बिराजदार, विक्रम पुजारी, अशोक बिराजदार, सुरेश तेली, लक्ष्मण राठे, अमोल वाघमोडे, मिठू पुजारी, हे सर्वच गावातील, सोन्याळ गावातील प्रमुख शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, सोन्याळ गावाचा आणि माझं तसं संबंध फार जुना आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना ते माहीत नाही, कारण मल्लेसाप्पांच्या घरी, मला वाटतं इथंच आजच्या बाजूला त्यांचं घर होतं. ते आता राहायला बहुतेक बाहेर गेले. मग इथं मी त्यांच्यात राहायला आलो होतो 1997 साली. म्हणजे बघता बघता याला आता 28 वर्ष झाली. आणि साधं घर होतं एकदम, दगड मातीचं घर होतं, पुढं पहिल्या सोप्यावर पत्रा होता. आणि त्यांच्याकडे आम्ही आलो की आम्हाला ती शेंगदाण्याची चटणी फिक्स असायची, तेल घालून आणि ती पातळ ज्वारीची भाकर. आणि मल्लेसाप्पा तसे शेवटपर्यंत, म्हणजे अगदी मला वाटतं की 80-85 नंतर सुद्धा म्हणजे ते काम करायचे. हातामध्ये पिशवी असायची, नेहरू शर्ट, डोक्याला टोपी, हा त्यांचा पेहरावा आणि साधा नेहरू शर्ट असायचा. आणि या भागात त्या काळामध्ये शरद कृषीच्या चळवळीच्या निमित्तानं आम्ही भरपूर फिरलो. त्यावेळी सरकारी आमच्या जगचे डुकरे सरकारी आमच्या बरोबर होती. ते आता राहायला अलिबागला गेले, बरोबर आहे काय?
दुष्काळ हा पाचवीला पुजलेला म्हणून जत तालुका ओळखला जायचा, पण दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम हे खऱ्या अर्थानं मनोहर जोशींच्या काळामध्ये 95ला झालं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस आल्यानंतर 2014ला त्याला मोठ्या प्रमाणामध्ये गती मिळाली. आणि जे काही आज हिरवं रान दिसत आहे याचं श्रेय खऱ्या अर्थानं हे गोपीनाथ मुंड्यांच्या पासून ती देवेंद्र फडणवीसांच्या पर्यंत आपल्याला द्यावं. मोदींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा दुष्काळ भागाला निधी आला आणि खऱ्या अर्थानं पाणी रानामध्ये खेळायला लागलं. जत तालुक्यामध्ये आलो की नेहमी आता जसं आपल्या चेअरमन बोलले की आमदार गेलं की मागं बघत नाही, खऱ्या अर्थानं ही एक जत तालुक्याची पडळकर साहेब शोकांती आहे. शोकांतिका आहे की आमदार निवडणुकीला येतात, प्रत्येकाला वाटतं की लोक मतं देतील, पण लोकांच्या जाऊन मिळून मिसळून विकासाला चालना दिली पाहिजे. मग कोण आजारी आहे, कोणाचा काही प्रॉब्लेम आहे आणि आमदार हा सहजरित्या उपलब्ध झाला पाहिजे. ताकाला जाऊन मोगा दडवायचं ही काही माझी पद्धत चेअरमन नाही, तुम्हाला माहिती आहे. ते आमदार गोपीचंद पडळकरला आपण या ठिकाणी विधानसभेला उभा करतो आणि तुमच्या लक्षात येईल, आताही निधी दिला आहे, पुन्हाही निधी मोठ्या प्रमाणामध्ये जत तालुक्याला उपलब्ध होईल. आणि मला वाटतं की तुम्ही पहिले भाग्यवान ठराल की जत तालुक्यातून निवडून दिलेला आमदार हा वेळ यावेळी तुम्हाला मंत्रिपदावर आरूढ झालेला. आणि ते नाही झाले तर मी आहे, म्हणजे दोघांपैकी आम्ही एक जण 100% आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही. आणि मला खऱ्या अर्थानं चळवळीतला असल्यामुळे मी पाण्यावर मोर्चा काढलेला आहे, तर आपण उद्याच मोर्चा काढला तसला पावसामध्ये उद्या अनेक मोर्चे या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रश्नावरती शेतकऱ्यांच्या काढले. मी मंत्री असताना चेअरमन माझ्याकडे आले, त्यावेळी धान्य खरेदी केंद्र सुरू होत नव्हतं. चेअरमनला म्हटलं जतमध्ये पिकायला का वापसलं लागलंय, आणि तिने जेवढं खरेदी केंद्र मागितली तेवढी खरेदी केंद्र मी दिली. नगर मार्केट कमिटीला त्यावेळी रस्ते करायला अंतर्गत ह्याला त्याला प्रचंड फंड दिला. म्हणजे मला वाटतं इथून मार्केट यार्डाच्या आपण बांधकामाला गोडाऊनाला सुद्धा पैसे दिले. आणि म्हणून निश्चित गोपीचंद पडळकर हा माणूस प्रचंड कामाचा माणूस. मला वाटतं आता तिने 100 कोटीचा आकडा ओलांडला असेल निधीला, रस्ते बिस्ते आहे.
काय आणि 24 तास फिरणारा माणूस आहे. सगळ्या समाजाला, बहुजन समाजाला, 18 पगड जातीला बरोबर घेऊन जाणारं हे नेतृत्व आहे, लक्षात आलं. आणि तुम्ही मला खात्री आहे की यावेळी तुम्ही आमदार त्यांना करणार ह्याच्यावर कुठं माझ्या मनात शंका नाही. पण तुम्हाला एका आमदारावर एक आमदार फ्री मिळेल म्हणजे मी पुन्हा काही बिघडलं. चेअरमनना सांगितलं, चेअरमन निधीची चिंता करत होता. तुम्हाला माहित आहे आपली आचारसंहिता झाली की पडळकर साहेब, मला तर आता 6 वर्ष आहे, म्हणजे मी ही विधानसभा यांचा प्रचार करणार, पुढच्या विधानसभेला यांच्या प्रचाराला येणार काय, आणि मग ही जे माझं रान नांगरायचं, मी यांच्या तोंडावर रान नांगरून येणार आहे. त्यामुळं ती काही अडचण नाही. आपण निश्चितपणानं तुम्ही सगळी कामाला लागला तर मला माहित आहे, एकदा होरे म्हणलं की तुम्ही दुरळा करून देता. आणि त्यामुळं निश्चितपणानं सगळे मिळून आजपासूनच आपण कामाला लागूया. इथं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार, बरोबर आहे का? एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती, अशी लढाई आपल्याला खऱ्या अर्थानं लढायची. संजयराव वगैरे नऊ तरुण सगळी ही मंडळी सगळी कामाला गेली आहे. परत एकदा सोनाळकरांना मी धन्यवाद देतो. आणि दुसरं, मी काही निवडणुकीच्या निमित्तानं नाही, चेअरमननी काढलं, चेअरमन एक चांगला वाहन कुठं बांधायचं आहे का बघा, त्या हॉलला मल्लेसाप्पांचं नाव द्यायचं काय, बरोबर आहे का? आणि त्या हॉलला पैसे मी देतो की त्याचं कारण त्या माणसानं आम्हाला घडवलं. जे चळवळीत जे मी आलो, आम्हाला जे आणलं ते खऱ्या अर्थानं रघुनाथ दादा आणि मल्लेसप्पा हे खऱ्या अर्थानं त्या काळात आम्हाला खूप म्हणजे मल्लेसप्पांचं कौतुक काय करावं की आम्ही फार तरुण होतो, पण मल्लेसप्पा आम्हाला दुष्काळ भागात फिरवायचे. आम्ही इथं त्यांच्या घरी, तुम्ही म्हणला पहिल्यांदा नाही, त्यांच्या घरी आम्ही 5-6 5-6 दिवस राहिलोया. म्हणजे आंघोळ करायला नाणे नसायची, पाठीमागे ती दगड ठेवलेलं होता, कुपाड होतं जितकं जर्मनचं मोठं, त्याला झाड आप्पा सकाळी मल्लेसप्पा 4-4:30ला उठायचे आणि त्या जर्मनचं जितकं पाणी तापवायचं आणि मग आम्ही जाऊन त्या बाहेर त्यांच्या भीतीला लागूनच आंघोळ करायचो. म्हणजे एवढा पण त्या माणूस प्रचंड जिद्दी, जिखादी करून कायम एसटीनं प्रवास केला.